कोरेगावातील खराब रस्त्यांच्या विरोधात महाविकास आघाडी आक्रमक, भर पावसात थेट खड्ड्यात केले वृक्षारोपण. कोरेगाव शहरातील महत्त्वपूर्ण रस्ता असलेल्या जुना मोटार स्टँड ते डी पी भोसले कॉलेज दरम्यान रस्त्यावर पडलेले खड्डे सार्वजनिक बांधकाम विभागाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत न मुजवल्याने महाविकास आघाडीच्या प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सोमवारी दुपारी तीन वाजता भर पावसात जुन्या तहसीलदार कार्यालयासमोर खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करून आंदोलन केले. यावेळी बांधकाम खात्याचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख अक्षय बर्गे व मनसेचे तालुका प्रमुख सागर संभाजी बर्गे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपअभियंत्यांना यापूर्वी निवेदन सादर करून रहिमतपूर रस्त्यावर सातत्याने खड्डे पडत असून त्यामुळे वाहनधारकांचे, नागरिकांचे आणि विद्यार्थ्यांचे मोठे हाल होत आहेत. खड्ड्यांमध्ये सातत्याने पाणी साठून राहत असल्याने त्यावरून वाहन गेल्यास विद्यार्थ्यांचे, विशेष करून विद्यार्थिनींचे कपडे चिखलाने भिजून खराब होत आहेत. त्यांना शिक्षण घेणे अवघड बनले आहे. बांधकाम विभागाने तातडीने रस्त्यावरील खड्डे न मुजवल्यास शिवसेना आणि मनसे स्टाईलने आंदोलन करत खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण केले जाणार आहे, असा थेट इशारा दिला होता. सार्वजनिक बांधकाम विभागाने या निवेदनाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून रस्त्यावरील खड्डे मुजवले नाहीत. अखेर अल्टिमेटम देऊन देखील बांधकाम विभागाला जाग न आल्याने शिवसेनेचे माजी उपजिल्हाप्रमुख दिनेश बर्गे, शहरप्रमुख अक्षय बर्गे, मनसेचे तालुका प्रमुख सागर संभाजी बर्गे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख पदाधिकारी अमरसिंह बर्गे, सचिन कदम, प्रशांत उर्फ नामदेव गुरव, रमेश बर्गे, रोहन बर्गे, नरेश गायकवाड, संदीप कळसे, राहुल कळसे, अनिकेत बर्गे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जुन्या तहसीलदार कार्यालयासमोरील रस्त्यावरील खड्ड्यात वृक्षारोपण करत सार्वजनिक बांधकाम विभागाचा तीव्र शब्दात निषेध केला. कोरेगाव शहरासह ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनतेच्या भावनांशी खेळणाऱ्या बांधकाम विभागाला जाग आणण्यासाठी शिवसेना आणि मनसे स्टाईल आंदोलन करून त्यांची त्यांना जागा दाखवली जाईल. कोणत्याही परिस्थितीमध्ये कोरेगावकर नागरिकांना त्रास देणाऱ्या या अभियंत्यांना वठणीवर आणले जाईल, असा थेट इशारा दिनेश बर्गे, अक्षय बर्गे, सागर संभाजी बर्गे व अमरसिंह बर्गे यांनी दिला आहे. विशेष म्हणजे पोलीस ठाण्यासमोर आंदोलन सुरू असताना पोलीस अधिकारी अथवा कर्मचारी या आंदोलनाकडे फिरकले देखील नाहीत, हे मात्र विशेष.
चला पुढे.
नाना काय म्हणतात?
करायचं काय?
माग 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 येते.
माग माग
इथे झाड घेतली सगळी.
पुढं पुढं जा करत कर.
ए मध्ये ठेव तिथे नारळाचं बाबा, मध्ये ठेव नारळाचं.
नामदेव, माईक आणि तिथनं माईक विक्रमच्यात. असू दे तुमच्याकडे.
आप्पा, कळशनला एक झाड द्या. वर पाय
करायचं काय?
खाली वर पाय. इथं घ्या, इथं घ्या.
कॉन्ट्रॅक्टर.
तिथे मध्ये लावून तिथे इथं मध्ये. हे इतके रे.
झाडे लावा, झाडे लावा. महा- महायुती सरकारनं अं, तेरा हजार कोटी झाडं ज्या पद्धतीने लावली ती त्याच पद्धतीने ह्या रस्त्यात त्या ठिकाणी झाडं लावून महाविकास आघाडीचा जो पण आहे तो पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी महाविकास आघाडी करत आहे.
करणाऱ्या प्रशासनाचा, या प्रशासनाचा, कामाकडे डोळे झाक करणाऱ्या प्रशासनाचा.
कुंभकर्ण झालेल्या पीडब्ल्यूडीचा झालेल्या पीडब्ल्यूडीचा
पुढे घे की गाडी, पुढे घे, पुढे घे म्हणजे गाडी. अरे ए, अरे म्हटलं नारळ काढा की मोठा.
कुंभकर्ण होऊन झोपलेल्या पीडब्ल्यूडीचा या प्रशासनाचे
कार असो. आप्पा, एक एक असं झाड हातात घेऊन काढू. तिथं तिथं जा- ह्याच्यापाशीच काढू.
कुंभकर्ण झोपलेल्या प्रशासनाचा, कुंभकर्ण होऊन झोपलेल्या प्रशासनाचा, पीडब्ल्यूडीचा.
विभागा- विभागाच्या अधिकाऱ्यांचा, बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचा, डोळेझाक करणाऱ्या प्रशासनाचा.
ए, आणि राहिली तर राहून किती काय असं काय हे? झोपलेल्या लोकप्रतिनिधींचा, झोपलेल्या लोकप्रतिनिधींचा.
धिक्कार असो.
थांब तर माझ्या सगळे
सगळी जास्त टमाटे टमाटे तिथं टमाटे लाव.
अरे एक खड्डा मारा.
बावनकुळेंच्या आदेशाप्रमाणे एक कोटी
हा, एक कोटी झाडं लावायची.
झाडं लावण्याचा संकल्प या ठिकाणी पूर्ण होत आहे. एक हजार कोटी ना? महायुती सरकारचा एक हजार कोटी वृक्ष लावणे लागवडीचा जो संकल्प आहे तो या ठिकाणी आम्ही रस्त्यात पडलेल्या खड्ड्यामध्ये झाडं लावून हा पूर्ण करत आहे.
रस्त्यावर टमाट्याची शेती होय?
हो.
बोला की.
आरती घेऊन जाईल परत कोणतरी.
रस्त्यावर टमाट्याची शेती.
माणसाला दिसू दिलं मधल्या लाईनला लाव.
रस्त्यावर टमाट्याची शेती करत आहे, उत्पन्नासाठी चांगलं.
माजी जलसंपदा मंत्री माननीय शशिकांत शिंदे यांच्या फंडातून या रस्त्याच्या कामासाठी जवळजवळ चार ते साडेचार कोटी रुपये आले. त्या साडेचार कोटीमध्ये गटर व पेवर दो-, दोन्ही साईड दोन्ही बाजूचे गटर पेवरचं काम करण्यात करण्याची सुरुवात झाली. त्याच्या, त्या-, त्यानंतर जवळजवळ साडेतीन कोटी रुपये या रस्त्यावर पडले. ज्या, ज्या, ज्या प-, पैशाच्या अनुषंगानं या रस्त्याचं डांबरीकरण झालं. दोन वर्षापूर्वी हे डांबरीकरण झालेलं असताना सुद्धा आज ह्या रस्त्याकडे अक्षरशः पाहत नाही. त्याचं कारण एकच आहे की ह्या रस्त्याचं काम चालू असताना कॉन्ट्रॅक्टर करल तो धंदा, कॉन्ट्रॅक्टर ठरवेल ती हद्द, कॉन्ट्रॅक्टर टाकेल तो माल, कॉन्ट्रॅक्टर देईल तो दर्जा, हा प्रकार ह्या रस्त्याच्या बाबतीत यांना कुठ गावातल्या कुठल्याच रस्त्या कुठल्याही रस्त्याच्या बाबतीत हाच प्रकार होत आहे. प्रशासकीय अधिकारी एकही या कामाला महिना महिना सुद्धा भेट देत नाही. मग एका महिन्यातून एक सुद्धा संबंधित प्रशासकीय अधिकारी भेट देत नाही. त्यामुळे या रस्त्याची अवस्था अशी आहे. कॉन्ट्रॅक्टर एखाद्यानं समजा अडवलं त्या रस्त्याचं काम करत असताना किंवा गटराचं काम करत असताना, तर कॉन्ट्रॅक्टर जो जो संबंधित व्यक्ती म्हणेल तिथून पुढे त्या रस्त्याची हद्द चालू करतोय. इतकी वाईट अवस्था आहे. पण परंतु बीएनसी किंवा तत्सम विभागातील अधिकारी येऊन त्या रस्त्याचं मोजमाप देऊन त्या रस्त्याचं काम क्लिअर कट करत नाहीत. आणि ह्या सगळ्याचा कळस म्हणून गणपतीच्या वेळी जवळजवळ दीड इंची जाडीची खडी नुसती मोकळी टाकली आणून, म्हणजे खड्डे मुजवायची अक्षरशः लोकांची बोळवण केली. आणि त्या दीड इंची खडीवरून घसर घसरून अक्षरशः वयोवृद्ध लोक, कॉलेजला शाळेत जाणारे मुलं मुली पडून त्यांचे हातपाय मोडलेत. इतकी वाईट अवस्था आहे. परंतु ही आज असा प्रसंग झाला आहे की अक्षरशः ती म्हण आहे ना, आंधळं दर्शन कुत्रं पीठ खातंय, अशा पद्धतीनं शासनाच्या सम-, सम-, आ, आमदार किंवा संबंधित प्रशासकीय अधिकारी या यांच्या दुर्लक्षामुळे फक्त या कॉन्ट्रॅक्टरचं फावलेलं आहे. आणि आंधळं दर्शन कुत्रं पीठ खातंय ह्या म्हणण्याप्रमाणे ह्या रस्त्याची अवस्था झालेली आहे. आणि ह्या ही जर आता जर ह्या सुधारणा जर झाली नाही तर याही पेक्षा तीव्र आंदोलन करू आम्ही. तसेच रस्त्याच्या या परिस्थितीत या ही जी अवस्था रस्त्याची आहे, ह्यात जर एक आठवड्याच्या आत जर काय बदल झाला नाही तर याही पेक्षा तीव्र आंदोलन करू ही प्रशासनाला मी सूचित करतो.
आज या ठिकाणी शिवसेना, मनसे, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या संयुक्त विद्यमानं या ठिकाणी सातारा कोरेगाव रहिमतपूर रोडवर एक जनआंदोलन या ठिकाणी उभा करण्यात आलं. रहिमतपूर कोरेगाव रस्ता आज कोरेगावातील एक महत्त्वाचा रस्ता म्हणून ओळखला जातो. या रस्त्यावर सर्व प्रशासकीय कार्यालय, त्याचप्रमाणे महाविद्यालय, शाळा असे रहदारीचा मार्ग म्हणून हा मार्ग वापरला जातो. या रस्त्याने अनेक विद्यार्थी, वयोवृद्ध लोक मोठ्या संख्येने दळणवळणाचं या ठिकाणी साधन जात असतात. हे जात असताना त्या जर रस्त्याची जर दुरावस्था बघितली तर फार बिकट रस झालेली आहे. गेले अनेक दिवस त्या रस्त्यानं जाताना अक्षरशः जीव मुठीत घेऊन चाल नागरिकांना चालावं लागत आहे. त्या रस्त्याला जवळपास अकरा कोटी रुपयाचा निधी या गेल्या दोन वर्षामध्ये या ठिकाणी पडला व त्याची बिलं संबंधित कॉन्ट्रॅक्टरला अदा करण्यात आले. पण या रस्त्याची झालेली दुरावस्था याच्याकडं पी डब्ल्यू डी असेल किंवा प्रशासन असेल, संबंधित कोणतीही एजन्सी येऊन कोणतीही या कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई किंवा त्याला विचारपूस या ठिकाणी झालेली नाही. या ठिकाणी असणारे लोकप्रतिनिधीसुद्धा या झालेल्या कामाकडं दुर्लक्ष करून दुर्लक्ष करून दुर्लक्षच मोठ्या प्रमाणात करत आहेत व नागरिकांचे काय हाल होत हाल होतात यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष होतं. त्याचप्रमाणे गेल्या दो आठवड्यात ज्या पद्धतीनं पाऊस झाला, पावसामुळे ज्या ज्या पद्धतीने कामं झाली, ज्या विकास कामं झाली, त्याचा काय परिणाम कोरेगावच्या जनतेला भोगावा लागला आहे हे आज संपूर्ण कोरेगावच्या जनतेनं बघितलं आहे. तर आमचं प्रशासनाला असेल नाहीतर लोकप्रतिनिधींना सांगणं असेल की संबंधित रस्त्याची रस्त्यावर त्याचा परत काम झालं पाहिजे. त्याच पद्धतीने ज्या कॉन्ट्रॅक्टरने हे काम केलं आहे त्या कॉन्ट्रॅक्टरला पी डब्ल्यू असेल किंवा शासन असेल त्यांनी त्यांच्यावर कारवाई करून त्याला काळ्या यादीत टाकण्यात यावं व त्याला दिले गेलेले पैसे सगळे व्याजासहित वसूल करण्यात यावे. अन्यथा महाविकास आघाडीच्या वतीनं याही मोठपेक्षा मोठं आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल.
आज जे आंदोलन झालेलं आहे या आंदोलनाला कोरेगाव तालुका स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने पाठिंबा देत आहे. जर सांगायला गेलं तर आज टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, कोणतंही वाहन असेल, सरकार पंधरा वर्ष रोड टॅक्स अगोदर घेत आहे आणि रक्कम पंधरा वर्षाच्या अगोदर वसूल करत आहे, परंतु त्या दर्जेचं रस्ता मिळत नाही. पहिला हा भ्रष्टाचार बाहेर काढला पाहिजे. आज ही अवस्था का? टॅक्स देणारा हा देत आहे, परंतु रस्त्याची पाहणी केली तर फार वाईट आहे. म्हणजे ह्यामध्ये वाहनाचंही नुकसान आहे आणि शरीराचंही नुकसान आहे. तरी ह्या प्रशासनानं जागं व्हावं एवढीच विनंती आहे आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टदारावरती कडक कारवाई करावी अशी संघटनेच्या वतीनं आम्ही मागणी करतो.